आज 7 तारीख आहे, परंतु 6 तारखेचा काय होता रे? रविवार होता, म्हणून आपण 6, 16 आणि 26चा पाढा म्हणलेला नाही आहे. तर आज आपण 6, 16, 26चा पाढा बोलूया. त्यानंतर 7, 17 आणि 27चा पाढा बोलूया. बोलायचं सोबत? हां, बोला मग. 6 0 0, 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पाचे 30, 6 सहे 36, 6 साते 42, 6 आठे 48, 6 नवे 54, 6 दहे 60. त्यानंतर 16चा पाढा बोलूया. 16 0 0, 16 एके 16, 16 दुने 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, 16 पाचे 80, 16 सहे 96, 16 साते 112, 16 आठे 128, 16 नव्वे 144, 16 दहे 160. यानंतर आपण 26चा पाढा बोलणार आहोत. कितीचा पाढा बोलणार आहोत? 26चा. आणि ही स्पर्धा आहे, एका महिन्यात तुम्हाला सर्वांना 30पर्यंत पाढे पाठ झाले पाहिजेत. सर्वांना पाढे पाठ झाले तर प्रत्येकाला ज्याच्या 30पर्यंत पाढे वाईट पाठ होईल त्याला आपण किती रुपये देणार आहोत? 51 रुपये प्रत्येकाला देणार आहोत, ज्याचे पाढे पाठ होईल त्याला. लक्षात ठेवा, विसरू नका. चला आता 26चा पाढा बोला माझ्यासोबत. 26 0 0, 26 एके 26.
26 एके 26.
26 दुने 52.
26 दुने 52.
26 त्रिक 78.
26 त्रिक 78.
26 चौक 104.
26 चौक 104.
26 पाचे 130.
26 पाचे 130.
26 सहे 156.
26 सहे 156.
26 साते 182.
26 साते 182.
26 आठे 208.
26 आठे 208.
26 नव्वे 234.
26 नव्वे 234.
26 दहे 260.
26 दहे 260.